आम्ही हे लक्षात घेतलं की आम्ही साधी माणसं आहोत, पण आम्हाला चांगलं वागायचंच आहे, आम्हाला देव हवाच आहे. आणि हवाच आहे म्हणजे देव तुमचाच आहे. पहिल्यांदा हे वाक्य सोडून द्या, मला तू देवा हवा आहेस म्हणायला हरकत आहे, कधी कधी आपण म्हणू शकतो, आपण साधी माणसं, आपल्याला कुठलाही शब्द देऊ शकतो, पण त्या बोलण्याला सुद्धा घाबरू नका रे. देव माझाच आहे ही स्पष्ट खात्री पाहिजे. ही मोठी आई माझीच आहे, आहे येस. हा हक्क कोणी दिला? तिनेच दिला. हा हक्क कोणी दिला? आमच्या सद्गुरूनेच दिला. बाकीच्याचा संबंध काय? अख्ख्या जगाचा संबंध. अख्ख्या जगाने म्हटलं की याला देऊ नका, ती किंवा तू ऐकणार आहेत का मला सांगा? नाही. आमच्या प्रत्येक लहान सहान गोष्टीसुद्धा त्याला इंटरेस्ट आहे हे आम्हाला कळलं पाहिजे, तरच आमचा संसार सुखाचा होईल. अगदी लहानातली लहान गोष्ट जी वाटते ना तुम्हाला, कुठेही ते देवाला सांगायचं, माझं मी बघून घे, नाही, ती गोष्टसुद्धा आम्ही देवाला सांगू शकतो, सांगायचा आम्हाला अधिकार आहे आणि तो त्यानेच आणि त्याच्या आईनेच दिलेला आहे, हे लक्षात ठेवा. मात्र हे सांगताना त्याचं नाव घ्यायला विसरू नका. नाही आम्ही नुसतं मागणं मागत राहतो, त्याचं नाव घ्यायचं नाही, त्याचं स्तोत्र म्हणायचं नाही, असं नाही करायचं. भले आम्ही दहाव्या स्तोत्र नाही म्हणणार, नाही जमलं आम्हाला काही कामामुळे, पण एकदा तरी प्रेमाने आम्हाला स्तोत्र म्हणता आलं पाहिजे त्याचं, बरोबर? तर मग आम्हाला डेफिनेटली अधिक अधिकार प्राप्त होतो. आपलं बाकी काय करायचं नाही, त्याचं नाव फक्त प्रेमाने घेतलं तरी देखील पुरेसं आहे. तुला ओम भीम मागे नमः स्वाहा वगैरे सुद्धा लावायची गरज नाही, पण ते प्रेमाने घ्या. आणि मुख्य एवढा विश्वास पाहिजे की हा हा एकच माझं सगळं भलं करणार आहे, त्याच्याविषयी मात्र कधी शंका घेऊ नका. ही आदी माता जी आहे ती एकटीच फक्त माझ्यावर पदर धरून उभी आहे, ह्याच्या मात्र कधी डाऊट धरू नका. काय वाटेल तो प्रसंग येवो, की ज्या प्रसंगातून बाहेर काढणार हेच आहेत फक्त मायलेक, बाकी कोणी नाही, हा विश्वास ठेवा.